नवी मुंबई येथे सोमवारी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी मतदार केंद्रांवरती ईव्हीएम पोचवण्याचं काम रविवारी उरकण्यात आलं असून त्यामध्ये ऐरोली विधानसभेच्या निवडणूक केंद्रातून 429 इलेक्ट्रिक वोटिंग मशीनसह इतर साहित्य देखील पाठवण्यात आले. चोख पोलीस बंदोबस्तात सदर प्रक्रिया गोंधळाविना पार पडली. मागील 1.5 महिन्यांपासून उमेदवारांसह मतदारांना प्रतीक्षा असलेला मतदानाचा दिवस अखेर उगवला. ठाणे लोकसभेसाठी ऐरोली विधानसभा क्षेत्रात 77 केंद्रांमध्ये 429 बूथवरती सोमवारी मतदान होणार आहे. त्यासाठी रविवारी ऐरोली येथील निवडणूक केंद्रातून पोलीस सुरक्षेत ईव्हीएम पाठवण्यात आले. त्यासाठी सरस्वती विद्यालयाच्या प्रांगणात प्रशस्त मंडप उभारण्यात आला होता. मागील वेळेस मशीन वाटपादरम्यान गोंधळामुळे प्रक्रिया लांबली होती. त्यामुळे यंदा प्रक्रियेत शिस्तबद्धता आणून नियोजनबद्ध पद्धतीने मशीन वाटप करण्यात आलं. त्यामुळे सकाळी 9 वाजता सुरू झालेली प्रक्रिया दुपारी 12:30पर्यंत पूर्ण होऊन सर्व मशीन मतदार केंद्राकडे रवाना झाल्या. त्यासाठी सकाळी 6 वाजल्यापासून यंत्रणेतील अधिकारी व कर्मचारी तयारीला लागले होते. या दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सहाय्यक पोलीस आयुक्तांच्या नियंत्रणाखाली अत्यंत चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. शिवाय संपूर्ण प्रक्रियेचे व्हिडिओ चित्रीकरण देखील करण्यात आले होते. त्यामुळे संपूर्ण प्रक्रिया वेळेत व निर्विघ्नपणे पार पडल्याने दुपारपर्यंत सर्व मतदार केंद्रांवरती ईव्हीएम पोहोचवण्याच्या यंत्रणेला यश आले. पाहूयात तर आज मतदारदाता मतदार राजा कुणाला कौल देतंय.
युगप्रभात न्यूज मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. भेटूयात उद्या ठळक घडामोडींसोबत. लेटेस्ट न्यूज अपडेटसाठी आमचं चॅनल युगप्रभात न्यूज आजच लाईक, सबस्क्राईब करा. तसेच बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा.